राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून भाजपला धक्कातंत्र देण्याचं सत्र सुरू आहे. काही दिवसांपूर्वी कागल या ठिकाणी भाजप जिल्हाध्यक्ष समरजित घाटगे यांनी आता पक्षाला रामराम केलेला आहे. तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेशही केलाय. तर पुण्यात भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार बापू पठारे यांनी थेट आगामी विधानसभेसाठी तुतारीच आपलं चिन्ह असणार असं जाहीर केलंय आणि प्रचाराला सुरुवातही केली आहे.
सरांनी सांगितलं तशी येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण निवडणूक लढवणार आहोत आणि आता सांगितल्याप्रमाणे जाहीरच करतो की तुतारीतर्फेच लढवणार आहोत. तर या ठिकाणी मला सांगायचं आहे की आपण सर्वजण माझ्यावर प्रेम करत आहात, मला आम्हा मंडळींना मतदान करणार हे मला माहिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.